हाय मित्रांनो, नमस्कार. स्वागत आहे माझ्या आत्ताच्या एक नवीन ब्लॉगमध्ये. तर मी मयुरी. तुमचं झालं का चहा नाश्ता वगैरे सगळ्यांचा? आपण 2 दिवस काही ब्लॉग टाकले नाही आहेत, तर म्हटलं चला आत्ता वेळ मिळाला आहे. मी आईकडे गेले होते 2 दिवस आणि कालच आले आईकडून. एकच सेकंद. तर कालच बघा आली आईकडून संध्याकाळी. त्यामुळे तिकडे गेल्यावर तुम्हाला व्हिडिओ करता मी तरी पण मी येता येता व्हिडिओ केले. वेळच भेटत नाही तिकडे गेल्यावर व्हिडिओ करायला, कारण की तिकडे कामं असतात जास्त, त्यामुळे वेळच मिळाला नाही मला. येता येता काल व्हिडिओ केले स्टॉपवरती. ए गप मस्ती करू नको. तर सगळ्यांना एकच प्रश्न, वाजवू नको ना, सर्वाना एकच प्रश्न आहे की मी राहते कुठे? तर सगळ्यांचा प्रश्नाचं उत्तर आज मी देते तुम्हाला सगळ्यांना. भरपूर दिवसापूर्वीच देणार होते तो प्रश्नाचं उत्तर, मी कुठे राहते म्हणून. तर माझं माहेर आहे कालुस्ते आणि माझं सासर आहे फोपळी. तर मी आता आपल्या 9 तारखेला पण छबेना आहे फोपळी गावचं, तेव्हा मी तुम्हाला व्हिडिओ करणार आहे, आपल्या छबेना दाखवणार. तर सगळ्यांनी नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. बघा माझ्या त्या दिवशी दाखवलं तर माझ्या आईच्या इकडचं पालखीचं दाखवलं, पण माझ्या सासरी म्हणजे आमचे 3 गाव एकत्र असतात, त्यामुळं खूप मोठा उत्सव असतो, खूप अफाट खर्च करतात तिकडं. तर मी नक्कीच तो व्हिडिओ दाखवेन, व्हिडिओ करणार आहे. तर सगळ्यांनी लाईक करा. आमचं पण एवढं मत आहे की आम्ही एवढे व्हिडिओ करतो, एवढी मेहनत घेतो आणि आपल्याला बघा 4 लोकांमध्ये व्हिडिओ करायला पण लाज वाटते. आम्ही पण बाहेर गेला होते बसमध्ये, इकडे तिकडे स्टॉपला, स्टँडला म्हणा किंवा पब्लिकमध्ये व्हिडिओ करतो, तेव्हा पण आम्हाला म्हणजे सगळं पब्लिक बघत असतो तेव्हा लाजच वाटत असे थोडीफार. तर तुमचा सपोर्ट पाहिजे, तुमची साथ पाहिजे. तुम्ही नक्कीच लाईक करा आपल्या चॅनलला आणि सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ बघा आपले सगळे. पूर्ण व्हिडिओ बघितल्याशिवाय कोणताही हे करू नका. व्हिडिओ कोणतेही वाईट नसतात, व्हिडिओ सगळेच चांगले असतात बरं का. कोणी वाईट व्हिडिओ बनवत नाही आणि आपले व्हिडिओ पण चांगलेच असतात, घरचेच आहेत, देवाचे असतात. तर त्या दिवशी आईच्या तिकडचा व्हिडिओ टाकला, तिथं पण भाऊ माझा ढोल वाजवत होता त्याच्यामध्ये आणि पालखी पण नाचवत होता, हातावरती पालखी नाचवत होता. तो माझा भाऊ होता, चॉकलेटी कलरचा टी शर्ट घातलेला, कारण की खूप चांगल्या पद्धतीने पालखी वगैरे नाचवतो. तर तुम्हाला सांगितलं मी आत्ता मी कुठचं गाव माझं, सासर कुठलं, माहेर कुठलं हे पण सांगितलं आहे. आणि मला कोणीतरी कमेंट केली की तुम्हाला वडील नाही आहे का, तर नाही, मला वडील नाही. मी कालचाच व्हिडिओ बनवलेला, पण त्या व्हिडिओ बघत जा मित्रांनो. मी तिथे आईच्या ते व्हिडिओ केला आहे घरी. तर प्लीज व्हिडिओला आपल्या लाईक करत जा, कमेंट करत जा, शेअर करत जा.
बरं का. चांगल्या व्हिडिओला तर आपला एक महाराष्ट्रामधून एक लेडीज व्हिडिओ बनवते, चांगलेच व्हिडिओ आपले असतात आणि कोकणातलं काय नाही काहीतरी तुम्हाला छान छान बघायला भेटेल. जेव्हा तुम्ही चांगल्या व्हिडिओला लाईक करत जाल, बघत जाल पूर्णपणे, तेव्हा तुम्हाला कोकणातले सगळे. आणि माझं कसं पडलं आहे की माझी छोटी मुलगी आहे, त्यामुळे मी नदीजवळ किंवा समुद्राजवळ किंवा असं कुठेही जाऊ शकत नाही मुलांना घेऊन. खूप छोटी मुलं आहेत आणि तुम्हाला माहिती आहे शहरा ठिकाणी राहिलेली मुलं आहेत, त्यामुळं अशी गावा ठिकाणी कुठं अनोळखी जागी नेली नाही का, धरण आहे म्हणा, आमच्या इकडे धरण वगैरे सगळे, पण घाबरतात मुलं, त्यामुळे मी नको वाटते. आमचं बालपण तिकडेच गेले, आम्हाला काय एवढं वाटत नाही, कारण की आम्ही लहानपासून आम्हाला ते शेती आणि हो हे तेच करायची सवय. आणि परत प्लस एका दादानी कमेंट केली आहे मला, त्याचं नाव सांगत नाही मी आत्ता. तर त्यांनी मला म्हटलं तुम्ही ताई काय करता, तर मी त्याला म्हटलं हाऊसवाईफ आहे मी आत्ता. तर तो म्हटला तुम्ही तिघेच राहता का, तर म्हटलं हां तिघेच राहतो. मग तुमचं घर कसं चालतं, तर म्हटलं घर चालतं कसं म्हणजे लग्न झालेलं आहे माझं, घर न चालायला काय झालं तेव्हा, नवरा माझं पाठवते पैसे, घर न चालाय काय झालं. मग तुमचं सुखी जीवन आहे. कसलं सुखी जीवन? मी जर एवढा संघर्ष केला आहे ना तर कोणीच करणार नाही आयुष्यात संघर्ष. स्वतःची डिलिव्हरी स्वतः करून, स्वतःच्या मुलांना स्वतः मॉलिश करून, आंघोळ करून, शिजर ऑपरेशन असताना एवढं सगळं करायचं. आणि आज मी ज्या सारखी सारखी आजारी पडते त्याच्यामुळेच, कारण की मला कोणत्याही गोष्टीचा आराम भेटला नाही, काय नाही, त्यामुळे मी सारखीच आजारी असते. तेव्हा जर मला आराम भेटला असता, डिलेवरी म्हणजे डिलेवरी नॉर्मल डिलेवरी झाली तरी लोकं 6-6 महिने आराम करतात. माझी शिजर ऑपरेशन असूनसुद्धा मी एकही दिवस आराम केला नाही. काय 2 दिवस हॉस्पिटलला होते आणि तिसऱ्या चौथ्या दिवशी सोडतात. तेव्हापासून मी जे कामं करते ते चालूच. आता बघा त्या दिवशी पण 5 इंजेक्शन घेतले, जरा थोडं बरं वाटलेलं, परत आजपासून चालू झाले हा दुखायचा हा भाग, बॅक साईड परत दुखायला चालू झाली. नाही तर नाहीच थांबलं अक्षरशः, तर मला वाटतं एक्सरेच काढायला लागणार डॉक्टर म्हणायला लागले. कारण की आत्ता जसं वयाच्या मानाने आपले आजार उत्पन्न होतो, असं चालूच जातं, काय नाही काय हे दुखतंय ते दुखतंय ते दुखतंय चालूच आहे. बाईचं म्हटल्यावरती एकदा डिलेवरी झाली की बाईचा पुनर्जन्म होतो, त्यामुळे सगळं आजार चालूच होतात बरं का. तर मला माहिती आहे, मला म्हणतो तुम्हाला चांगलं सुखी जीवन आहे, तुम्हाला शेती बीतीचं, शेती करणाऱ्या माणसाला विचारा. त्या दादाला म्हटलं अरे दादा, आम्ही 5-6 7-8 वर्षाची पण नसेल आम्ही, तेव्हापासून आम्ही पाणी कुठून 2-3 तास अंतराच्या अंतरावर पाणी आणायचो, एक एक हंडा दिवसभर पाणी भरायचो, आंघोळ्या थंड पाण्यानेच आंघोळ्या खाली करायचो, कपडे बिपडे खाली, गुरं बिरं आमची खाली. मी शेण काढलं आहे, चारा कापला आहे गुरांसाठी, दूध काढलेलं आहे म्हशींचं गाईंचं, डेअरीपर्यंत पोचवलेलं आहे. आणि परत प्लस आम्ही दिवसभर रानातनं फिरायचो, गुरा घेऊन काटाकुटातनं ते समुद्रापासून सगळ्यापासून फिरलेलं आहे. आम्ही पावसा पाण्यातनं गुरं राखलेली आहेत आणि तशीच तशीच दिवसभर खाणं नाही पिणं नाही. तेव्हा परिस्थिती पण खूप वाईट होती आणि असंच झोपायचं, ते ओले कपडे अंगावरच वाळून जायचे बरं का. सकाळी दिवसभर तेच रुटीन चालू.
आम्हाला शाळा पण कसली आमच्या आईवडिलांनी शिकवली नाही, कारण की थोडंफार जायचं शाळेत, परत यायचं, काम, शेतीचं काम, घरचं काम, भरपूर कष्ट काम, भरपूर कष्ट केले आहेत आम्ही बरं का. बरेच बरेच कष्ट केलेले आहेत. एवढी वाईट परिस्थिती होती ना आमची त्यावेळेस, खूप वाईट परिस्थिती होती. त्यावेळेस स्वस्त सगळं होतं, पण कमवणारा कोणीच नव्हतं. शेतीच्या ह्याच्यामध्ये तेव्हा 20 आणि 30 रुपये हजेरी असायची फक्त माणसाला, काहीच हे नव्हतं आणि खाणारी भरपूर लोकं होती घरी, त्यामुळं काहीच होत नव्हतं. बोलणाऱ्यांना भरपूर आहे. मला मला ते शेती मी केले. भात जे मळणी काढतात ना, तुम्हाला माहिती आहे का, भात झोडायचं. आता ते मशीन आले, आम्ही हाताने झोडायचो. मला माझे वडील 11-12 वाजता रात्री भात झोडायला लावायचे. आम्ही रात्रभर भात झोडायचो. 4-5 वाजेपर्यंत पहाटे भात झोडायची मी एवढा सगळा, माहिती आहे का, एकटीने. कारण की वडिलांना माझ्या अल्सरचा हे होता, त्यामुळे ते नव्हते. बाकीचे लहान भावंडं होती माझी. आई पण आजारी असायची. मला एकटीकडं मी सगळी एवढी कामं माझी व्हायची. परत सकाळी उठायचं, म्हशी सोडायच्या, त्यांचं दूध काढायचं, शेण काढायचं. म्हशी सोडायच्या अगोदर त्यांना साईडला सोडून लावायचं, तो पण शेण काढायचं. म्हशी सोडून आले की तिथे चारा कापायचं, परत त्यांना रानात न्यायचं चरायला, त्यांना पाण्यावर न्यायची. खूप काय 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 केलेले आम्ही कष्ट. माझ्यासारखं मी कष्ट एवढे केलेत ना, त्यामुळं शेतात काय कष्ट असतात काय नाही ते सगळं आम्हाला माहिती आहे बरं का. ते पावटे, कडवे, हे ते कुलीत उलगा बिलगा सगळं आम्ही काढलेले आहेत, सगळं केलेलं आहे, माहिती आहे का. मी त्या दादाला तेव्हा त्या दिवशी सांगितलं, त्या दिवशी त्याने ते कमेंटच बंद केले त्यांनी, की शेतीचं बाबा मला सांगू नको. आणि संघर्ष काय असतो जीवनाचा, हे जीवनाचा संघर्ष मी खूप केलेला आहे आयुष्यामध्ये, खूप केलेला आहे बरं का. एवढा संघर्ष केला ना, प्रमाणाच्या बाहेर संघर्ष केलेला आहे मी. काय 20-20, 30-30 रुपये हजेरी होते. ह्या डोक्यावरनं जांभे वाहिलेत मी, दिवस दिवसभर जांभे व्हायचो. वय नव्हता तेव्हा माझा, तरी पण दिवस दिवसभर जांभे वाहिले आहेत. वाळू डोक्यावरनं वाहिले, सिमेंटच्या पोती. आता तेवढी ताकद पण नाही मित्रांनो. आता काल मी आईकडे गेले, एक हंडा जरी डोक्यावर घेतला ना, मला डोक्यावर घेवत नाही हंडा. मी विचार केला कालच, अरे तेव्हा आम्ही 4-4 हंडे आणायचे. मी हंड्या हंडे 3, त्याच्यावर कळशी आणि काकेत 2 कळशा असायच्या, एवढ्या आणायचे. आणि आज ती ताकद, एक हंडा घ्यायची ताकद नाही माणसानं. मित्रांनो विचार करा, आपली ताकद किती कमी होते माणसाची, माहिती आहे का. तर तिकडे गेले, मला आईकडे गेले व्हिडिओ बनवता येत नाही, तिकडे कामं असतात सारखं हे करते करते करत चालूच असते. आणि आपण जातो 4 दिवसासाठी आणि मग तेच तेच करत बसायचं, ते बरोबर वाटत नाही. म्हणून मी तर आपल्या घरी कसं आपण कधी पण उठा, कधी पण व्हिडिओ बनवा, कधी पण लाईव्ह चालू करा, काही वाटत नाही. तर तुमच्या सगळ्यांच्या प्रश्नाचं उत्तर मिळालं असेल तर आपल्याच व्हिडिओ न हे करता पुढे न घालवता पूर्ण व्हिडिओ बघा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. परिस्थिती माणसाची तशीच राहत नाही, परिस्थिती बदलते बरं का. वेळ वाईट असते, आयुष्य नाही आहे.
कधी वेळ माणसाची बदलेल ना चांगलं. आज वाईट आहे, उद्या कधी चांगली येईल ते पण सांगणार नाही बरं का. तर चला सगळ्यांना बाय बाय, भेटू आपण एक नंतरच्या ब्लॉगमध्ये. तुम्ही पण हा मस्तपैकी निवांत आराम करा आणि तुम्ही स्वतःची काळजी घ्या, लेकराबाळांची पण काळजी घ्या. आमच्याकडे काल पाऊस लागला बघा, काल रात्री पाऊस लागला. आईकडे पण पाऊस लागला, इकडे पण पाऊस होता काल रात्री. संभव रात्रीच उठला होता, Mamma पाऊस लागतोय पाऊस लागतोय, मी झोपेत होती. आणि रात्री पण आपली लाईव्ह नाही, तर आज मी लाईव्ह घेणार आहे बराच वेळ. तर बाय, भेटू आपण नंतरच्या एक ब्लॉगमध्ये.